नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहकार विभागाचा रिझल्ट नुकताच लागलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, निकाल हा जाहीर झालेला आहे आणि आपण साईडवर जाऊया, ऑफिशियल अधिकृत साईडवर. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, रिझल्ट हा डिक्लेअर झालेला आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, नुकताच हा रिझल्ट वेबसाईटवर आलेला आहे. तर बघा, अमरावती लोअर ग्रेड स्टेनोग्राफरचा, त्यानंतर provisional merit list steno typist, म्हणजे प्रत्येकाची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागलेली आहे. त्यानंतर बघा, Amravati steno typist provisional merit list, त्यानंतर Nagpur lower grade stenographer pro provisional merit list, त्यानंतर steno typist provisional merit list लागलेली आहे. त्यानंतर Aurangabad steno typist provisional merit list लागलेली आहे. त्यानंतर पुढील बघूया. पुढील आहे Commissioner for Cooperation lower grade stenographer provisional merit list, त्यानंतर Pune lower grade stenographer provisional list लागलेली आहे. त्यानंतर आहे लातूर लोअर ग्रेड स्टेनोग्राफर. तर तुम्ही सर्व काही ऑफिशियल वेबसाईटवर बघू शकता. ऑफिशियल वेबसाईटची लिंक आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे आणि टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे संपूर्ण याद्या मिळणार आहे. त्यापैकी आपण एक यादी आता इथे बघूया. तर पी डी एफ डाउनलोड झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. Provisional merit list division joint registrar cooperative societies Amravati डिव्हिजनची ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे स्टेनोग्राफर लोअर ग्रेडची. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता अठ्ठ्याण्णव मार्क आहे. त्यानंतर टॉप टू बॉटम हे लागलेली आहे. ठीक आहे, यामध्ये मेरिट लिस्ट देण्यात आलेली आहे. तर या सर्व याद्या तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो.